राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर baramati Lok Sabha मतदारसंघाची सातत्यानं चर्चा होते. ajit pawar गट विरुद्ध sharad pawar गट अशी लढत होईल असंही बोललं जात आहे. मात्र उमेदवार कोण असेल याची उत्सुकता राजकीय वर्तुळासह अनेकांना आहे. त्यातच बारामतीत आपण उमेदवार देणार असल्याचं अजित पवारांनी जाहीरपणे सांगितलंय. इतकंच नव्हे तर बारामतीतल्या जनतेला आपल्यालाच मत द्या असं भावनिक आवाहनही त्यांनी केलंय. sharad pawar गटाकडून मागील तीन टर्म सुप्रिया सुळे याच खासदार आहेत आणि यापुढेही त्याच उमेदवार असतील असं देखील चित्र स्पष्ट असताना sharad pawar बारामतीतनं लोकसभा निवडणूक लढवतील अशा चर्चा एकीकडे रंगू लागल्यात. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. बारामतीतून ajit pawar गटाच्या विरोधात नक्की कोण उमेदवार असेल याबाबत पुणे शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. काय म्हणालेत प्रशांत जगताप, पहा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं सर्वोच्च नेतृत्व आमचे श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब या वयात निवडणूक लढवणार अशा प्रकारच्या अफवा ह्या वेगवेगळ्या गटांकडून वेगवेगळ्या लोकांकडून पसरवल्या जातात. मुळातच आदरणीय पवार साहेबांनी इथून पुढे कधीच लोकसभेची निवडणूक लढवणार नाही अशा प्रकारची घोषणा ही दोन हजार एकोणीसला केलेली होती. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये मी राज्यसभा सुद्धा ही टर्म पूर्ण झाल्यानंतर पुन्हा लढवणार नाही अशा प्रकारची घोषणा सुद्धा त्यांनी केली. राजकीय जीवनामध्ये आपण काय निर्णय घ्यायचे, कधी घ्यायचे, कसे घ्यायचे या संदर्भामध्ये पवार साहेबांना इतरांच्या सल्ल्याची गरज कधीच वाटली नाही. दुर्दैवाने पुण्याचं, महाराष्ट्राचं, देशाचं राजकारण चालत असताना या राजकारणामध्ये पवार साहेबांचं नाव घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही अशा प्रकारची स्पर्धाच वेगवेगळ्या पक्षांमध्ये असते. आणि म्हणूनच अलीकडच्या काळामध्ये पवार साहेब हे बारामतीतून निवडणूक लढवणार अशा प्रकारची खोटी अफवा पसरवली जाते. मुळातच baramati Lok Sabha मतदारसंघातून आमच्या नेत्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे याच निवडणूक लढतील. मागची पंधरा वर्ष आदरणीय सुप्रियाताईंनी ज्या पद्धतीने बारामतीकरांची, baramati लोकसभा मतदारसंघातल्या खडकवासला असेल, मुळशी वेल्हे भोर असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, baramati असेल, या मतदारसंघातल्या मतदारांची जी सेवा केली, जे प्रश्न हिरिरीने लोकसभेत मांडले, मॅक्सिमम पुरस्कार हे आदरणीय सुप्रियाताईंनी घेतले. या सगळ्या पार्श्वभूमीवर तिथे उमेदवार बदलण्याचा विषयच नाही. या संदर्भामध्ये सुप्रियाताई याच निवडणूक लढतील आणि जिंकतील सुद्धा, या बाबतीत माझ्या मनात शंका नाही. आणि जाता जाता एक नक्की मला सांगावं असं वाटेल, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब हे आपल्या राजकीय जीवनामध्ये कधीच स्वतःची व्यथा मांडून दयेवर राजकारण करणारे बिलकुल नाहीत. आपल्या कर्तृत्वाने, आपण घेतलेल्या निर्णयाने आणि आपण केलेल्या कामांमुळेच आदरणीय पवार साहेबांची आतापर्यंतची राजकीय कारकिर्दी भरलेली आहे. त्याच्यामुळं वय असेल, आजारपण असेल, अशा प्रकारचं भांडवल मागच्या वीस वर्षापूर्वी पण पवार साहेबांनी केलं नाही. ज्यावेळेस तोंडात कॅन्सरची एका जखम होती, रक्त वाहत होतं, त्यावेळेस सुद्धा झंझावाती भाषण करून पवार साहेबांनी मॅक्सिमम खासदार निवडून आणले. ते पवार साहेब या वयात सुद्धा वयाची आणि आजारपणाची कुठेतरी गोष्ट दाखवून किंवा तशा प्रकारच्या प्रकारचा एक इमोशनल नका राजकारण करण्याच्या बिलकुल मूडमध्ये नाहीत. त्याच्यामुळं सर्वच राजकीय पक्षांना माझी विनंती राहील, कृपया पवारसाहेबांच्या वयावर आणि एकूणच त्यांच्या आजारपणावर बोलण्याचं त्यांनी थांबावं. कामाचं उत्तर कामानेच दिलं जाईल.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच काही नवनवीन बातम्यांसाठी लोकमत डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.